आम्हाला समितीतून कळालेलं.
अच्छा, घडवायचं कसं म्हणजे काय असतं?
जे मुली असतात, आता मुलींना संरक्षणाची जास्त गरज असते, मग ते स्वतः संरक्षण स्वतःचं कसं करणार?
हं. हं, हं. हं, हं.
समजा मी एकटी कुठंतरी बाहेर चालले तर आताचं जग खूप वेगळं आहे, मुलींवर कधी काय अटॅक होऊ शकतो, मग ते स्वतःचं संरक्षण कसं करून घेणं हे समितीतून कळतं.
हं. हं. बरोबर. हं. अच्छा.
तर आम- मी जेव्हा फर्स्ट टाइम गेलती संघामध्ये तर ताईने मला जबरदस्ती संघामध्ये पाठवलेलं होतं.
अच्छा.
ताई आमच्या संगीता ताई होत्या, ते मला म्हणली तू जा समितीमध्ये, तू तिथं बोलकी होणार.
हं. हं.
काय की मी जास्त बोलतच नव्हती कोणाला.
हं. हं, हं, हं.
मग आमच्या ताईने मला समितीमध्ये पाठवलं. मग तिथं माझी सगळ्यांची ओळख झाली.
अच्छा.
उलट तिथं आम्हाला चर्चासत्र असायचं, म्हणजे सगळ्यांनी आपलं मत मांडा, काय असते आपल्या देशात वगैरे, तर ते मत मांडलं, बोलायला मिळायचं.
हं. हं, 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 हं. बोलायला मिळायचं. मग बोलायला लागलीस तू हळू-हळू.
हम्म, स्टेजवर कसं जाऊन बोलायचं, म्हणजे सगळ्या गोष्टी कळाल्या.
हं.
मग आम्ही पोरींना लाठी काठी शिकवायचो.
शिकायला मिळालं.
मग असे एक दिवस असं आलं, मी शिकायला जायची तर तिथं मलाच बोलवलं, पार तू ये शिकवायला आता.
अच्छा. अच्छा.
तर मी जाऊन शिकवायला लागली.
<chuckles> ओके.
मला एस टी दंड वगैरे शिकवायला लावायचं.
हं, हं, हं.
मग मुलींना आम्ही शिकवायचो. सगळ्या मुली यायच्या, अगं ताई अगं ताई ताई करत जवळ यायच्या. मग जाताना रडायच्या सगळ्या पोरी, का की सगळे एकत्र पाच दिवस राहायचो, बा पंधरा दिवस राहायचं आणि एकदमच घरी जाणं म्हणजे अवघडच होतं.
<chuckles> हं, हं. हं, हं. कठीण जायचं.
म्हणजे ते सगळ्यांमध्ये खूप जीव लागायचा एकामेकांना, तेवढंच सगळी मजा यायची.
ओके. हं, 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 हं. अच्छा. मग आता कसं वाटतंय? आता बाहेर आली आहेस त्यातून, यमगरवाडी सोडून तू आता कुठे राहतीयेस?
मा- मी जेव्हा यमगरवाडी, मी वडाळ्याला राहते आता.
अच्छा. हां.
यमगरवाडी सोडताना माझ्या डोळ्यातून पाणी आणि माझ्या अध्यक्ष मॅडम होत्या ना, जे मला आईसारखं प्रेम करायच्या, त्यांच्याही डोळ्यात खूप पाणी होतं.
हं.
त्यांनी म्हणले, विनायक हे चुकीचं करायला माझ्या मुलीला तू लांब घ्यायला स्वतःपासून, असं म्हणलं.
हं. अच्छा. <chuckles> प्रेम होतं.
म्हणजे ताईंचं खूप, म्हणजे माझं आणि ताईचं खूप प्रेम होतं.
खूप प्रेम होतं. अच्छा.
म्हणजे ताई मला खूपच मुलीसारखं प्रेम करायच्या.
अरे वाह! छानच. मग ते सोडताना तू दादाला असं नाही का म्हटलंस की मला इथेच राहू दे दादा?
मी मी म्हणलं दादाला, दादा म्हणला आपण पण एका कुटुंबासारखं राहू.
हं.
आणि माझी पण इच्छा होती की कधी आम्ही तिघं एकत्र राहिलो नाहीये.
हं. हं.
दादा कधी कधी नाशिकला असायचा, रतन दादा धाराशिवला असायचा, मी यमगरवाडीला, तर आम्ही कधीच एकत्र राहायचो नाही.
हं. हं. हं.
कधी कधी आमचं रक्षाबंधन पण व्हायचं नाही.
बरोबर.
रक्षाबंधन तर झालंच नाही.
हं.
तर वाटायचं मग मी दुस ज्यांना बहीण नाही त्यांना राखी बांधायची तशा दादांना.
अच्छा, तिकडे यमगरवाडीत.
हां, ज्यांना बहीण नाही त्यांनाच आपलं भाऊ मानून राखी बांधायची.
बरं. अच्छा.
हां, मग तिच्यातच रक्षाबंधन होऊन जायचं. पण असं मनात इच्छा व्हायची की माझा पण दादा कधी येईल, मी कधी त्याला राखी बांधू.
हं. <chuckles> हम्म, हम्म.
पण मला कधी कधी वाटायचं की तिथं पण असेल कोणतं ताई, तिनं पण बांधली असेल दादाला राखी.
हम्म, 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 हम्म.
तर तसंच विचार करून रक्षाबंधन जायचं आमचं.
वा. ज्या भावांना बहीण नाही तिथे तू बरोबर शोधून त्यांना राखी बांधायचीस.
हा.
त्यांना किती आनंद आणि तुला किती आनंद.
हम्म.
हं?
भाऊबीज पण असंच आमचं. मी दुसरं
अच्छा, ते पण सेलिब्रेट करायचं तिकडे.
मी दुसऱ्या कुटुंबात जायचे ना, मग तिथंच कुटुंबामध्ये दादा भेटायचं.
हम्म, हम्म. अच्छा, त्या दादालाच.
मग ते दादाला ओवाळणं.
मग तू सोडताना कठीण जायचं नाही अशा ठिकाणी जायचीस आणि परत यायचीस?
हा, तिथं तर खूप वाईट वाईट वाटायचं.
हम्म.
ते त्या ताई सुद्धा खूप रडायच्या. ते म्हणायची, बाळा कधी काय अडचण आली तर सांगा तुला, मी नक्की येईल तुझ्याकडं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मी म्हणलं, हो ताई सांगेल मी.
अच्छा.
ते एकदम जवळचं नातं होऊन जातं सोडताना वगैरे.
हम्म. हम्म.
तर आणि एक असंही घर होतं, आम्ही पाचवीपासून कधी कधी सुट्ट्यांमध्ये जायची तिथं, म्हणजे जालन्याला पुरी डॉक्टर, संजय पुरी डॉक्टर आहेत ते, मग त्यांच्याकडं पण जायची मी.
हम्म. हम्म. अच्छा.
मग त्यांनी ते त्यांना मी आई बाबाच म्हणायची, काय की लहानपणापासून आई बाबांना मी पाहिलं नाहीये, मग त्यांनाच आई बाबा म्हणायची.
हम्म. हम्म. अच्छा.
त्यांनी आई बाबासारखं तसंच लाड प्रेम करायचे.
अच्छा. अरे वा.
तर आम्ही असंच चार जण जायचो, चार मुली, रतनदादा पण असायचा, असं कुठून त्यांच्याकडे जायचो आम्ही.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म. रतन दादा काय कितवीत आहे तो? म्हणजे काय करतो तो आता?
आता तो लॅक्मेमध्ये कटिंग करतो.
अच्छा, बरं.
हा.
तो कुठे असतो? इथेच आहे ना राहायला?
हा, आम्ही तिघं एकत्रच आहोत घरातले.
आता एकत्र राहता, छान.
हा.
आणि मग कसं काय करता? काय काय कोण कोण काय काय बनवतं घरी? कोणाकडे काय काय जबाबदारी दिली आहे घरी?
असं नाही, मनात सगळे मिळून काम करतो.
अच्छा, मग स्वयंपाक कोण करतं?
मी करते, दादाला तर सगळंच येतं.
अच्छा, एक्सपर्ट आहे दादा.
हा, दादा सगळं बनवतो.
ओके. अच्छा.
दादा, मी पण कधी कधी बनवते.
अच्छा, तूही कधी कधी बनवते, दादा बनवतो आणि रतन दादा पण बनवतो.
हा.
अच्छा, तिघही मिळून राहता. मग आता जास्त छान वाटतंय का या कुटुंबात आल्यावर?
एकत्र
आपल्या खऱ्या कुटुंबात?
खूपच भारी वाटतंय.
हं,
खूप छान वाटतं.
छान वाटतं.
हं.
काय वाटतं तुला की लहान वयात तू तशी एकोणीस वर्षाची आहेस, हं? आत्ताच नुकतीच तू यमगरवाडी सोडून आता आलेली आहेस, भावांकडे राहतेस तुझ्या, आणि आता तुम्ही कुटुंब म्हणून तुम्ही राहायला लागलात बहीण भावंड, है ना? आणि सगळीकडे वेगवेगळे अनुभव घेतलेस. तुला काय वाटतं की लहान वयात जर कुटुंब, आपली आई, आपले बाबा आपल्या बरोबर असते, किंवा आई बाबा नाही आहेत समजा, ते गेले लवकर, हं? ते वारले असतील किंवा नाही राहिलेत ते, है ना? पण मग दुसरं असं कुटुंब एखादं लहान वयातच जर मिळालं असतं, जसं तू मला उदाहरणं सांगितलीस की यमगरवाडीत असताना मी वेगवेगळ्या फॅमिलीजमध्ये आम्ही जायचो कुटुंबात राहायला वेकेशनमध्ये, है ना? तर मग असं जर एखादं कुटुंब परमनंट मिळालं समजा, किंवा काही वर्षांसाठी समजा मिळालं त्या ठिकाणी राहायला, की तिथेच राहायचं, आता कुठे जायची गरज नाही, ते कुटुंब आपलं कुटुंब, असं जर झालं असतं तर काय वाटतं?
खूप छान वाटलं असतं की आपण हक्कानी त्यांना काही पण म्हणू शकतो, काही सांगू शकतो आपल्या मनातली गोष्ट किंवा आपली भावना त्यांच्यापासून व्य- व्यक्त केलं असतं.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं. हं.
ज्या हॉस्टेलमध्ये आपल्या गोष्टी आपण मनातच कुजून कुजून ठेवले, मनातच भरून ठेवणं, ते आपण त्यांना आपले आई वडील म्हणून सांगितलं असतो की हे बघा, हे आवडते मला, मला हे करायला आवडतो, मला असं आवडतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हं.
मी आपण सगळी मनातली गोष्ट त्यांना सांगितलं असतं, त्यांनी आई वडील सारखं समजून घेतलं असतं.
हं. हं, हं, हं.
हो बाळा, तुला आवडते का, मग करू तसं, असं हक्काने म्हणू शकले असते.
हं. हं, हं, हं.
पण असं व्हावं अशी इच्छा आहे माझी.
अच्छा.
हां, का की कुटुंब ते कुटुंब असतं, ते कधी परकं नसतं आपल्यासाठी.
हं.
ते असलं तर खूपच भारी.
वाह!
असं सगळ्या अनाथ लेकरांना पाहिजे की हे बघ, हे तू माझी लेकरू आहे, मी तुझा पालक आहे, आपल्या दोघात एकदम फ्रेंडशिपचं नातं, तसं म्हणजे कुटुंब.
हं. हं. वाह! वाह!
आणि मला तर तसं कुटुंब जास्त बघितलं नाही मी, तेवढं पुरतं बघितले, भेटले, बोलले, हसले त्यांच्यात झालं.
हं. हं. वाह! कमाल आहे खरं तर. पायलने जे अनुभव तिचे सांगितले आणि तिला जे काही कुटुंब म्हणून ज्या काही तिच्या भावना होत्या, ज्या आत्तापर्यंत खरं तर तिने वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव घेतल्यामुळे लहान वयात जेव्हा कुचंबणा होते, अपमानित होतो आणि लहान वयात ज्या अजाणत्या वयात काहीच समजत नसतं, त्या वयात काहीतरी कोणीतरी काम करून घेतं, राबवून घेतं, दिवस रात्र किती मेहनत केली तरी कधी समाधान त्या व्यक्तीचं, त्या घरातल्या कुटुंबातल्या लोकांचं होतच नाही. आणि नुसती त्यांच्याकडून मिळणारा अपमान, अवहेलना, वाईट शब्द, नकारात्मक विचार ह्या सगळ्यामुळे जो काही परिणाम मुलांच्या जडणघडणीवर होतो तो खरं तर खूप भयंकर त्यांच्या लाईफमध्ये त्यांना खूप काही त्रासदायकच होऊन जातो खरं तर. पण जेव्हा आनंदाचं वातावरण आयुष्यात येतं आणि भावांकडे परत ती एकोणीस वर्षाची झालेली असताना परत दादा घेऊन आला तिचा आणि त्यानेच तिला सोडवलं की माझी बहीण ही धोक्यात आहे, ती काही चांगल्या आनंदाच्या वातावरणात राहत नाहीये, तिथून तिची सुटका केलीच पाहिजे, म्हणून तो जीवाच्या आकांताने धावून जातो, तिला जम एकत्र तिला घेऊन येतो आणि यमगरवाडी सारख्या ठिकाणी.
ते खूप म्हणजे खूप त्रास द्यायचे मला, झोपायला सुद्धा वेळ नसायचं त्यांना.
हो ना.
ताण रात्री ताण लागली तर मला लात मारून उठवायचे, जा पायल पाणी आण मला. म्हणजे एवढं ह्याच्यात होती मी, खूप कंडिशन वेगळी होती माझी. आधी मामाकडं होती तर विकायला जायची, जे असेल ते जे दिले त्यांनी जे जेवायला एक चपाती तिच्यात भाजी घालून, ते भाजी पण सगळी मिक्स असायची, ते मामी आम्ही खायचो.
हम्म. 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 हम्म.
किंवा मग दुसऱ्या मामीकडे गेली तर ते खूपच वेगळं होतं माझ्यासाठी.
हम्म.
त्यांनी मला खराब झालेलं सुद्धा जेवण मला खाऊ घालायचे, म्हणजे ते जास्त झालं जेवण, आता हे तूच खा, तर ते जेवण मी खायची.
हम्म.
मग ते वेगळंच माझी मामीनं मला खूपच त्रास दिला.
हं.
मा
मामा तो सख्खाच होता का तुझा?
तो मामा सक्का नव्हता, ज्यांनी मला मुंबईला आणलेलं ते चुलतच होता, मलाही नक्की माहीत नव्हतं, कारण की मी जास्त आमच्या फॅमिलीला कोणाला ओळखत नव्हतीच, आत्तासुद्धा ओळखत नाही मी.
हं. हं. ओके. हं. ओळखतच नव्हतीस. हं. हं.
ते खूपच मला टॉर्चर करायचे. त्यांना दोन मुलं होते, एक मुलगी होती, एक मुलगा होता.
हं.
त्यांनी घर घाण करायचे आणि मामी जेव्हा आली तर घर घाण दिसलं ना की मामी मलाच बडवायची.
हं. हं. हं.
म्हणजे बॅट बॅटनं मारायची, पट्ट्याचं लोखंड असायचं ना त्या लोखंडनं पाठीवर मारायची. म्हणजे खूप मला अजूनसुद्धा खुणा आहेत डोक्याला मारलेलं सुद्धा, म्हणजे ते अजून मला त्रास होतो ते मारलेलंच.
हं. हं.
पण ते सगळ्या गोष्टी मी विसरून आता नवीन सुरुवात करावं.
वा,
आता हॉस्टेलमध्ये येऊन सगळ्या गोष्टी शिकले मी. आता कोणीसुद्धा माझा हात उगाळला तर मी काय बोलावं हे सुद्धा मला आता समजते.
समजतं. अरे वा, कमाल आहे, मस्त. पायल, खरंच तू इतकं गोष्टी सगळ्या सांगून, तुझे अनुभव सांगून, तू सगळ्या खरं तर सगळ्या समाज हा आपला असा आहे की ज्यांना ह्या सगळ्या गोष्टी कुठल्याच माहिती नाहीत की कशा प्रकारचं वातावरण आणि काय फेस करावं लागतं तुमच्यासारख्या मुलांना. आणि म्हणून आपण म्हणतोय की संस्था किंवा एखादं कुटुंब, ज्या कुटुंबात मुलं सेफच नाही आहेत, ज्या कुटुंबात त्यांची नुसतं अपमान आणि अवहेलनाच होत असेल, तर अशा कुटुंबापेक्षा एखादा असं कुटुंब जे आनंदी कुटुंब आहे, जिथे आपलं आपण सुरक्षित राहू ना, आपलं चांगलं प्रेम, माया, आपुलकी सगळ्या गोष्टी आपल्याला लाईफमध्ये मिळाव्यात, असं जर घर असेल, कुटुंब असेल, तर तिथे मुलांचा विकास हा खूप चांगल्या पद्धतीने होतो असं आपण म्हणतोय.
हो.
पायलने खूप बोलकं केलंय विषयाला आणि काय अनुभवातून जावं लागतं एखाद्या मुलीला, मुलांना, ह्याचं सगळ्याचं खरं जिवंत उदाहरणच आत्ता पायलने आपल्यासमोर ठेवलंय. मला वाटतं की Swanath Foundation पायल, मी तुझं खूप खूप धन्यवाद मानते की तू आज सगळा तुझा विषय एवढ्या छोट्या कमी वेळात तू सांगितलास आम्हाला. आणि हे सोपं नाहीये लाईफ, पण तू एवढ्या लहान वयात हे सगळं अनुभवलंयस की तुझं आता पुढचं लाईफ हे तू स्वतः सांगितलंस जसं की आता आनंद मला समजलाय काय तो लाईफमधला, आणि तो मी माझ्या भावांबरोबर, माझ्या दादांबरोबर जे आतापर्यंत राहू शकले नव्हते, आता त्यांच्यावर राहून तो मी अनुभवतोय. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे पायल. आणि हेच खरं तुम्ही तुमच्यासारखी मुलं हेच गोष्टी आम्हाला सगळ्या साध्या आमच्या समाजात राहणाऱ्या लोकांना या गोष्टी समजणं गरजेचं आहे, जे तू तुझ्या अनुभवातून सांगितलंस.
आणि एक अनाथ मुलाला आई सुद्धा भेटेल ना, जे सांगेल काय चुकते काय नाही ते सुद्धा.
येस, बरोबर, खरंच खूप छान पायल, खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you.